नुकसान होऊ नये आणि म्हणून काही सूचना अतिशय विधायक अशा पद्धतीनं सयाजीरावांनी मांडलेल्या आहेत, त्याची पण नोंद मी सगळ्यांची भाषणं आम्ही सगळेच जण ऐकत होतो, फार बारकाईनं ऐकत होतो. आज देखील काल एवढी सकाळी इतक्या वाजता सुरू होणार म्हणून प्रांताध्यक्षांनी सांगितलेलं होतं. मी प्रांताध्यक्ष जवळपास सारखेच आलो, तुमच्या मागे मी अर्धा मिनिटच होतो, त्याच्यामुळं मी वेळेत आलो. परंतु मला मुश्रीफ साहेबांचं, बाबासाहेब पाटलांचं, माणिकराव कोकाटेंचं विशेष अभिनंदन करायचं की ते वेळेत आले. बाकीचे मंत्री उशीर आले ते जाऊ द्या, पण हे वेळेच्या आधी तुम्ही सगळेजण इथं आला. माझे म्हणणं आहे की कधीतरी अशा प्रकारचा प्रसंग असतो, सर्वांनी पक्षासाठी वेळ देणं गरजेचं आहे. पक्ष म्हणून एक परिवार म्हणून आपण ज्यावेळेस काम करतो, माणिकरावांची तर सगळ्यांना नाशिककरांना पण ओळख आहे किती दुपारी कितीला तयार होतात. दिलीप हसू नको, पण ते पण आज लवकर आलेले होते. नरहरी तुम्ही नव्हते आले वेळेत वेळेत.
शिर्डीमध्ये अजित पवार बोलत होते. राष्ट्रवादीचं अधिवेशन सुरू आहे आणि त्यावेळी त्यांचं भाषण सुरू.